Hello, welcome to our YouTube channel The Real Trader. The real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या बँक निफ्टी, निफ्टी फिफ्टीचे काही लेवल्स आणि कोणते स्टॉक ब्रेकआउट देऊ शकतील. तर मित्रांनो, आपल्यासमोर आहे वीकली टाईम फ्रेमचा चार्ट, जो की आहे निफ्टी फिफ्टीचा. जर तुम्ही बघू शकाल, हा आहे निफ्टी फिफ्टीचा वीकली टाईम फ्रेमचा चार्ट. ठीक आहे. मार्केट हळूहळू काय गेलं, स्लो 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 वरती गेलं आणि ही जी तुम्ही बघत असाल इलेक्शनचा जो वीक होता त्या वीकची ही कॅन्डल आहे आणि ही खूप अशी स्ट्रॉंग कॅन्डल, बुलिश कॅन्डल दिसते वीकली टाईम फ्रेमवर. ठीक, चला आपण एक डेली टाईम फ्रेमवर जाऊयात. डेली टाईम फ्रेमवर बघितलं असाल बघत असाल तर तुम्हाला हे दिसत असेल, कंटिन्युअस चार दिवस मार्केट वरती जात होतं. बघत असाल की चोवीस जूनपासून एक दोन तीन चार दिवस मार्केट कंटिन्युअस वरती गेलं आणि पाचव्या दिवशी छोटीशी एक प्रॉफिट बुकिंग आली. ठीक आहे. आता मार्केट अगोदर जर तुम्ही बघत असाल इथे आता मा अगोदर मार्केट हा जो आहे twenty three thousand six fifty एटचा resistance घेत होता, twenty three thousand six fifty एटच्या आसपास सिक्स सेवन्टी फोरचा रेजिस्टन्स घेत होता. त्यानंतर मार्केटने तो रेजिस्टन्स ब्रेक केला आणि ऑलमोस्ट ऑल टाईम हाय बनवलेला आहे आपल्या निफ्टी फिफ्टीने twenty four thousand one sixty nine. जर आपल्याला इन्व्हेस्टमेंटच्या पर्पज बघायचं असेल, आपण निफ्टी फिफ्टीचे काही शेअर्स घेऊ त्या हिशोबाने बघायचं असेल तर सध्या कदाचित थोडंफार प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं twenty three thousand six seventy फोरपर्यंत. Okay. आणि जर आपल्याला ट्रेडिंग म्हणजे वन डे इंटर intraday च्या दरम्यान आपल्याला जर बघायचं असेल तर आपण पाच मिनिटावर येऊयात आणि पाच मिनटं पंधरा मिनिटावर बघून आपण बघूयात की नक्की मार्केटचा सपोर्ट रेजिस्टन्स काय आहे. ठीक, आता इथे तुम्ही बघू शकाल, इथे मार्केटने एक छोटासा सपोर्ट घेतला, ठीक, आणि इथे मार्केटने एक छोटासा रेजिस्टन्स घेतला होता. आता तोच रेजिस्टन्स मार्केटने इथे ब्रेक केला, ह्या दरम्यान ब्रेक केला, तर आपण तिथे एक रे ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. ही वाली twenty four thousand thirty nine म्हणजे ट्वेंटी फोर थाउजंड, जसं मी अगोदरपासून सांगत आलो आहे की twenty four thousand, twenty four thousand five hundred हे काय असतात, सायकोलॉजिकल लेवल असतात आणि ते छान असे रेजिस्टन्स किंवा सपोर्ट म्हणून ॲक्ट करतात. ओके, जर आता आपण हा मार्केट जिथे थांबलेला आहे twenty three one twenty three thousand nine eighty सेवनच्या आसपास, क्लोजिंग आली आहे ट्वेंटी फोर थाउजंड नाईनच्या आसपास. Twenty three thousand nine eighty सेवनपासून मार्केटने एक सपोर्ट घेतला. आता उद्या आपण उद्यासाठी आपण तीन कंडिशन्स बघूयात. तर पहिली कंडिशन अशी आहे की जर मार्केट गॅपअप झालं, मार्केट गॅपअप झालं तर माझ्या मते कदाचित गॅपअप होईल तर इथेच होईल twenty four thousand forty four twenty four thousand thirty नाईनच्या आसपास. जर गॅपअप झालं तर मग जे वरचे सेलर आहेत, ठीक आहे, मग मार्केट इथपर्यंत जाऊ शकतं twenty four thousand one thirty six. कधी कधी काय होतं, पहिल्या दोन तीन मिनिटातच मार्केट वरतीपर्यंत जातं. तर जर जात असताना वरती जात असताना मी म्हटलं गॅपअप होऊन वरती जात असताना एक बघा बघूया आपण की Prizeaction काय होतो, कुठला डब्ल्यू पॅटर्न बनवतोय का किंवा राऊंडिंग बॉटम बनवतोय का, ह्यावर आपल्या लक्ष असायला हवं. म्हणजे जर असं बघायला गेलं तर असा पॅटर्न बनवतोय का बघूयात. एक छोटासा असा W pattern U U shape pattern बनवतोय का आपण बघूया. तर तो झाला आणि मार्केट इथपर्यंत जाऊ शकतं. कदाचित तेही ब्रेक झाले तर पुन्हा आपण twenty four thousand one sixty नाईनपर्यंत one सेवन्टीपर्यंत जाऊ शकतो. मग मार्केट नवीन मोठा हाय एक बनवू शकतो. ठीक आहे. आणि जर समजा गॅप अप गॅप डाऊन झाला डायरेक्ट इथे twenty three thousand nine eighty six, मग पुन्हा मार्केट इथे सपोर्ट सपोर्ट रेजिस्टन्स घेत घेत पुन्हा मार्केट इथं हे twenty three thousand nine one six आहेत ह्या इथपर्यंत मार्केट येऊ शकतं. आणि इकडून जर बायरने हार मांडली, हार पत्करली तर मार्केट पुन्हा इथपर्यंत twenty three thousand eight thirty सिक्सपर्यंत येऊ शकतो. मार्केटने खूप अशी मोठी रॅली दिलेली आहे आणि थोडंफार प्रॉफिट बुकिंग येण्याचं दिसत आहे. हा एक रेजिस्टन्स म्हणून ॲक्ट होतोय. त्यानंतर जर मार्केट गॅप डाऊन झालं थोडंसं, मग पुन्हा मार्केट इथपर्यंत येऊ शकतो. कदाचित हा आपला मधला सपोर्ट, हा जो सपोर्ट आहे हा twenty three thousand nine one नाईनचा support घेऊन मार्केट पुन्हा मार्केट वरती जाऊ शकतो. ठीक आहे. तर आपण ह्या काही लेवल्स ड्रॉ करूया. Twenty four thousand one fifty, त्यानंतर आपल्याला दिसतंय की ट्वेंटी फोर थाउजंड ही एक राऊंड लेवल आहे इथे, आणि त्यानंतर हा एक twenty three thousand nine twenty four हा एक सपोर्ट म्हणून ॲक्ट होऊ शकतो. आणि तो ब्रेक केला खूप मोठ्या प्रमाणात तर मार्केट पुन्हा आपल्याला twenty three thousand eight zero two म्हणजे दोनशे पॉईंट पडू शकतो. आणि असं नाही की ते उद्याच पडेल, कदाचित एक दिवस अजून घेऊ शकतो. ठीक आहे. सोमवारी कधीही मार्केट चालू झाल्यानंतर अर्ध्या एक तासाने दोन तासाने ट्रेड घ्यावा, कारण शुक शनिवार रविवार मार्केटला सुट्टी असते तर खूप फेकआउट होण्याचे चान्सेस असतात.
आणि आपली अजून एक कंडिशन होती की जर मार्केट तिकडंच ओपन झालं तर मग समजा twenty three nine eighty seven break झाला तर आपल्याला सरळ सरळ twenty three thousand nine twenty फोरचं target मिळू शकतं डाऊनसाईड. आणि ट्वेंटी थ्री थाउजंड नाईन नाईंटीच्या दिवसा आसपास झाला आणि परत ट्वेंटी फोर थाउजंड थर्टी सिक्सला ब्रेक केलं तर मग पुन्हा वरचं टार्गेट मिळू शकतो. आणि कदाचित काय होतं, ट्वेंटी फोर थाउजंड थर्टी फायला रेझिस्टन्स घेऊन पुन्हा मार्केट खाली येऊ शकतो. तर ह्या काही आपल्या निफ्टी फिफ्टीच्या बाबतीत लेवल्स होत्या. आता आपण निफ्टी बँककडे बघूयात. निफ्टी बँककडे बघितल्यावर असं निफ्टी फिफ्टी थोडा स्ट्रॉंग दिसत होता, थोडा निफ्टी बँक वीक दिसतोय. जर आपण इथे बघितल्यावर हा खूप मोठा असा रेझिस्टन्स झाला होता, म्हणजे ही level twenty four fifty one thousand nine one three, ठीक आहे. आणि त्याच्या अगोदर एक छोटासा लेवल आपण जर बघायला गेलं तर हा म्हणजे fifty one seven ninety one आणि fifty one nine one three हा एक झोन झालेला आहे आणि तो सपोर्ट म्हणून ॲक्ट करू शकतो. कधी कधी सपोर्ट बिकम रेझिस्टन्स होतं. तर आता हा जो आहे fifty two thousand four hundred आधी सपोर्ट म्हणून ॲक्ट करत होता, तर कदाचित आता रेझिस्टन्स म्हणून ॲक्ट होऊ शकतो. आणि मार्केट हेड अँड शोल्डर बनवून खाली आलेलं आहे. बघा तुम्हाला दिसत असेल, जर तुम्ही पॅटर्नवर ट्रेड करत असाल तर हा आपला शोल्डर आहे, ठीक. त्यानंतर मोठासा हेड आहे आणि पुन्हा हा एक शोल्डर आहे, तो ब्रेक करून मार्केट खाली आलेला आहे. तर fifty one thousand nine one थ्रीपर्यंत आपल्याला जर टार्गेट मिळू शकतं, जर त्याने स्वतःचा हाय ब्रेक केला मंडेला fifty two thousand two two fifty two forty फोरच्या आसपास. ठीक, आपण एक परत इथे तीन कंडिशन घेऊयात. जर मार्केट गॅपअप ओपन झालं समजा डायरेक्ट इथंच fifty two thousand seven one six, काय सांगता येत ना, डायरेक्ट इथंच ओपन झालं तर मग ह्या लोकांचे स्टॉप लॉस मार्केट ब्रेक करू शकतं. ठीक आहे, तर ह्या लोकांचे stop loss direct market break करू शकतो fifty two thousand six eighty six. मग इथे ब्रेक केल्याने कदाचित पुन्हा त्याला ब्रेक केलं आणि मार्केट मग पुन्हा खाली येऊ शकतं, कारण की ज्यांनी सेल करून ठेवलेलं आहे मार्केटला मग त्यांचे स्टॉप लॉस हिट होतील. म्हणून fifty two thousand six eighty सिक्सच्या जर आसपास ओपन झाला तर त्यांचे स्टॉप लॉस हिट करून मार्केट थोडंसं खाली येऊ शकतं इथपर्यंत. आणि जर मार्केट गॅप डाऊन झाला इथे तर ऑलरेडी स्टॉप लॉस हिट झालेले आहेत सगळ्या लोकांचे, परत मग market fifty two thousand three ninety सिक्सपर्यंत इथपर्यंत येऊ शकतो. आणि जर इथेच कुठेतरी ओपन झाला तर आपण प्राइस ॲक्शनची वाट बघूयात आणि तसं मार्केट काय करू शकतं या गोष्टी आपण बघूयात. ठीक आहे, तर एक पाच मिनटाच्या टाईम फ्रेमवर आपण अजून छोट्याशा काही लेवल्स ड्रॉ करूयात. माझ्या मते लेवल्स झालेले आहेत. एक ही एक लेवल्समध्ये थोडासा त्रास देऊ शकते आपल्याला.
ही लेवल इथे इथूनच मार्केट अचानक वरती गेलेलं आहे. तर fifty two thousand sixty six हा राऊंड लेवल आहे, हा थोडासा त्रास देऊ शकतो. ठीक आहे, तर चला मित्रांनो आपण बघूयात ब्रेकआउट स्टॉक. तर माझ्याकडे B D L Bharat dynamics limited एक स्टॉक आहे जो की मला थोडा अभ्यास करताना जाणवला की आपण तुमच्यासोबत हा स्टॉक शेअर करूयात. तर बी डी एलकडे बघितल्यावर असं लक्षात येतं की बघा ना, हा ह्या स्टॉकने इथे स्प्लिट झाला, स्प्लिट झाल्यानंतर पुन्हा आता वन सिक्स फोर वनला गेलेला आहे आणि वन सिक्स फोर वनच्या इथे तुम्ही बघत असाल की हा वन सिक्स फोर वन म्हणजे इथे तो एक छोटासा हेड अँड शोल्डर पॅटर्न बनवतो जो वरती जाऊ शकतो असा पॅटर्न बनवत आहे. मग ज्या जर वन सिक्स फोर वन आणि खूप छान अशा कॅन्डल्स पण बनल्या आहेत, ग्रीन कॅन्डल्स बनले आहेत, म्हणजे व्हॉल्यूम कॅन्डल छान अशा बनलेल्या आहेत. आणि जर तुम्ही छोटासा छोटीशी एक ट्रेंड लाईन ड्रॉ कराल तर हा अप ट्रेंडच चालू आहे कंटिन्युअस. ठीक, जर ह्याने समजा four fif one thousand six sixty four break करून वरती कंटिन्युअस राहिला तर आपण म्हणू शकतो की हा अजून वरती जाऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे आता वन सिक्स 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 जर ब्रेक केला तर minimum target one seven zero zero असेल, तो ब्रेक केला तर वन सेवन फाय झिरो असेल, तो ब्रेक केला तर वन थाउजंड एट हंड्रेड असा असू शकतो, कारण की राऊंड लेवलला मार्केट शक्यतो जाऊन थांबत असतो. ठीक आहे, खूप छान अशी रॅली आलेली होती ह्याच्यामध्ये, खूप छान असा. आणि हेड अँड शोल्डर जर तुम्ही बघत असाल की थोडंसं मी असं करतो, तुम्हाला आता हेड अँड शोल्डर दिसला असेल. ओके, त्यानंतर आपण बघूयात Orient cement. Orient cement Orient सिमेंटकडे बघा, ओरिएंट सिमेंटकडे बघितल्यावर असं लक्षात येतं की हा आधीही ह्या लेवलला म्हणजे टू एटी फायच्या लेवलला गेला होता. जर तुम्ही बघाल हा एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसला गेला होता. त्यानंतर ना आता आहे नोवे ऑक्टो सॉरी <laughs> जुलै, हां जुलै जून जुलै आहे, जून आहे, तर जूनला सध्या हा परत इथे आलेला आहे. तर two eighty five two eight आणि इथेही पूर्ण अशी छान कॅन्डल व्हॉल्यूम कॅन्डल बनलेली आहे. तर टू एटी फायला ब्रेक केला तर जर त्यानंतर हा आहे टू नाईंटी फोर. ठीक आहे, तर हा two ninety three two ninety फोरला ब्रेक केला तर पहिलं मिनिमम टार्गेट तीनशे असेल आणि तीनशे पुन्हा एक राऊंड लेवल झालेली आहे आणि तीनशेला ब्रेक केला तर मग साडेतीनशेपर्यंत जाऊ शकतो आपण. अगोदर कधी गेलाय का जरा वीकली टाईम फ्रेमवर बघूयात. नाही, हा ऑल टाईम हाय असेल. वीकली टाईम फ्रेम बघितल्यावर कधी नाही गेला वाटतं, हा कधीच गेला नाही आहे. तर हा ऑल टाईम हाय असेल मार्केटचा या ओरिएंट सिमेंटचा.
टू नाईंटी थ्री. ठीक आहे, टू नाईंटी थ्रीला ब्रेक केलं तर थ्री हंड्रेड मिनिमम पहिला टार्गेट intraday मध्ये पण असू शकतो आणि लाँग टर्ममध्ये पण असू शकतो. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो एक आहे, थोडा ह्याच्यावर अभ्यास केल्यावर थोडं असं लक्षात आलं की अल्कार्गो गती इथे बघतोय आपण, तर एक हा सपोर्ट होता, तुम्ही बघाल वीकली टाईम फ्रेमवर, तर एक हॉरिझॉन्टल लाईन घेऊया. इथे मार्केट नाईंटी सिक्सला सारखा सपोर्ट घेतोय. ठीक, तर नाईंटी सिक्स ह्याच्या अगोदर पण बघा इथूनच मार्केट गेलं सत्तावीस सहा सहा सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसला तिथूनच मार्केट वरती गेलं, ऑलमोस्ट एकशे ऐंशी एकशे एकाहत्तरपर्यंत गेलं आणि आत्ताही परत तोच सपोर्ट घेतोय आणि सपोर्ट घेतोय आणि जाता जाता तो डब्ल्यू पॅटर्न बनवतोय. तुम्हाला बघत तुम्ही बघत असाल हा डब्ल्यू पॅटर्न बनवतोय मार्केट. ठीक आहे, तर जर ह्याने वीकली टाईम फ्रेमवर जर ह्याने वन वन एटवर सपोर्ट घेतला, वन वन एटवर जर सपोर्ट घेतला, वन वन नाईनला जर one one eight one one nine one ट्वेंटीला जर ब्रेक केलं तर आपलं परत मिनिमम टार्गेट हे म्हणजे जिथून मार्केट रेजिस्टन्स घेऊन येत असतो तो मिनिमम टार्गेट आपलं येणार वन थर्टी फोर आणि त्यानंतरनं वन फोर्टी सेवन आणि त्यानंतरनं वन सिक्स्टी सेवनपर्यंत मार्केट जाऊ शकतं. ठीक आहे, तर मित्रांनो मी तुमच्यासोबत असाच माझा अभ्यास शेअर करत असतो. मी इथे कोणालाही बाईंग सेलिंग रिकमेंडेशन देत नाही. तुम्ही स्वतः या ट्रेंड लाईनचा या पॅटर्नचा अभ्यास करा आणि स्वतःहून ट्रेड घ्यायला शिका. ठीक आहे, तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like share आणि सबस्क्राईब करा. Thank you.